रणनीती टाइम्स मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जाणाऱ्या पत्रकारावर हल्ले होत असतील तर सामान्य जनतेचे रक्षण कोण करणार नाशिक मध्ये पत्रकार बांधवावर बांधवावर झालेला हा भ्याड हल्ला केवळ पत्रकारावर नाही तर तो लोकशाहीच्या गळ्याला घातलेला फास आहे या घटनेविरोधात सोलापूर मध्ये संतापाची लाट उसळली चार होता आत्मा पुतळा येथे पत्रकार कृती समिती बौद्देशी हो संस्था सोलापूर यांनी असंख्य पत्रकार बांधवांनी काळ्या फिती लावून जाहीर निषेध नोंदविला पत्रकारावरील हल्ले बंद करा लोकशाही वाचवा गुंडांना ताबडतोब अटक करा अशा घोषणांनी परिसर दनानुन गेला पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अप्पा श्री लंगोटे सामाजिक कार्यकर्ते नाना प्रक्षाळे आणि ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार यांनी संताप व्यक्त करताना सरकारवर रोखोक टीका केली त्यांनी स्पष्ट इशारा दिला पत्रकारावरील हल्ले थांबवले नाहीत तर पत्रकार समाज रस्त्यावर उतरून सरकारला जावे या निषेध सभेला सैपन शेख लतीफ नदाब नितीन करजोळे गिरमल्ला गुरव असलम नदाब इकबाल शेख राम हुंडारे सिद्धार्थ भडकुंबे अकबर शेख विजय कुमार उगडे सूरज राजपूत नितीन कांबळे अक्षय बबलाद अमोल कुलकर्णी बापू ताज पाटील महेश जाधव सिद्धू पुजारी युसुफ पिरजादे केदार सुरवशे नंदू कांबळे रमेश अपराध कीर्तीपाल गायकवाड विलास सर्वदे अजय नागमोडे यासह असंख्य पत्रकार उपस्थित होते नमस्कार मी यशवंत पवार प्रदेश अध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील पत्रकारावर होणाऱ्या हल्ल्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली असून कधी बातमी लावण्यावरून हल्ले होतात तर कधी वार्तांकन करण्यासाठी हल्ले होतात पत्रकारावर होणारे हल्ले हे महाराष्ट्राला अशोभनीय घटना आहे पुरोगामी महाराष्ट्राला हे नाजीरवाणी बाब आहे लोकशाहीचा तथास्तंभ आज प्रचंड प्रमाणात चिंतेत आहे वार्तांकन करण्यासाठी ज्या पत्रकारावर त्र्यंबकेश्वर येथे हल्ला झाला त्या हल्ल्याचा त्या घटनेचा पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आज पत्रकारांमध्ये प्रचंड प्रमाणात असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित लोकांना कठोरात कठोर कतुर शासन करावं जेणेकरून राज्यात यापुढे कुठल्याही पत्रकारावर अशा पद्धतीचे बॅड हल्ले होणार नाहीत या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि हल्लेखोरावर कठोरात कठोर कारवाई करावी असे मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो जय हिंद जय महाराष्ट्र नाचिक येथील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी कुंभमेळ्याचे बातमी कव्हर करण्यासाठी महाराष्ट्रातील पत्रकार योगेश हरे सोनोने आणि तांजणी हे पत्र पत्रकार त्या मेळाची बातमी करण्यासाठी गेले असताना त्या त्र्यंबकेश्वर येथील महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे अनेक हल्ल्याचे प्रकार वाढत चाललेले आहेत म्हणून सोलापूर जिल्ह्यामधील युट्यूब चॅनल दैनिक वगैरे सर्व पत्रकार बांधव पत्रकार कृती समिती बहुतेचे संघटना यांच्या वतीनं सोलापूर शहरामध्ये वती वती या संघटनेच्या वतीनं आहोत नमस्कार या ठिकाणी आम्ही काल नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर येथे आमचे तीन पत्रकार बांधव बातमी कव्हर करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी गावगुंडाने त्या गावातले गावगुंडाने पत्रकारावर हल्ले केलेले आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व पत्रकार व कृती समिती संस्था त्यांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो हल्लेही काळामध्ये पत्रकारावर जे गंभीर हल्ले किंवा गुन्हे दाखल करतात त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो पत्रकार हे समाजाचे डोळे आणि लोकशाहीचे चौथे स्तंभ आहेत त्यांच्यावर होणारे हल्ले म्हणजे लोकशाहीवर हल्ला आहे पत्रकारावर हात उचलणारे हे लोकशाहीचे शत्रू असून अशा कृत्यांना लोकशाही परिस्थितीत माफ करता येणार नाही याबद्दल आम्ही प्रशासनाकडे दाद मागणार आहे की दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि पत्रकारावर सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात तसेच ज्या ठिकाणी घटना घडली अशा घटना परत पुन्हा घडू नये यासाठी सरकारने तत्काळ पावले उचलावीत आणि हल्ले झाले आहेत हल्ले हल्ला ग्रस्त पत्रकार सोबत आम्ही संपूर्ण त्यांच्या कुटुंबीय सोबत व त्यांच्या सोबत सहानुभूतीने आम्ही त्यांच्या पाठीशिवाय ठामपणे उभे राहू तेवढं आम्ही आमची पुढच्या समितीच्या वतीने त्यांच्या सोबत आहे एवढेच मी सांगून या ठिकाणी आहे जय हिंद महाराष्ट्र जा आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा